आ छंद लागला बाळू मामा तुझा छंद लागला. माझ्या आबा मामाला पक्का छंद बाळू मामाचा लागलाय हो.
आणि बघा बी तुझं वाटतं.
हे तुझा आठ नंबर अजून. छंद लागला बाळू मामा तुमचा छंद लागला. बाळू मामा तुमचा मला छंद लागला. पिवळ्या भंडाऱ्याचा रंगी अंगी शोभला. बाळू मामा तुझा मला छंद लागला. बाळू मामा तुमचा मला छंद लागला. आ छंद लागला मला मेंढी माऊलीचा छंद लागला. बाळू माझी मेंढरा असली कुठं बी जा वाटतंय हो. आणि मेंढरात करमते. आबा मला विचारा काय मेंढर मध्ये राखले ना काय मिळतंय.
होय, महिना गेले की दोन महिना काढले
बाळू मामाची करावी चाकरी
त्याला मिळते भाकरी.
तरच मिळतीया, नाहीतर काही नाही. छंद लागला मेंढी माऊली तुझा छंद लागला. आबा मामा तुमचा मला छंद लागला. आबा मामा तुमचा मला छंद लागला. जातो माझ्या वाट.